श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही पूजा केली असेल, घरीच पूजा मांडली असेल तर दुसऱ्या दिवशी त्याची योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करावी, साहित्याचं काय करावं. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगाची पूजा करतो, शिवामूठ वाहतो, शिवलिंगावरती शिवामूठ वाहतो, बेलपत्र फुलं वाहतो. जर तुम्ही ही पूजा घरी केली असेल तर तुम्हाला त्याची उत्तर पूजा योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. किंवा जर मग तुम्ही मंदिरात जाऊन ही पूजा केली असेल तर उत्तर पूजा करायची काही गरज नाही. पण जर तुम्ही ही पूजा घरी केली असेल तर मग त्याची योग्य पद्धतीने उत्तर पूजा करणं हे अत्यावश्यक आहे. तर ही उत्तर पूजा योग्य पद्धतीने कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जास्त उशीर न करता लगेचच आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली नित्यकामे आटपून स्वच्छ स्नान करून सुचिरभूत होऊन देवाची मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर जर तुम्ही वेगळी पूजा मांडली असेल तर महादेवाची सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे, दिव पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी काय बनवलं असेल तर नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर कळत न कळत एखादी चूक झाली असेल तर भगवान भोलेनाथाकडे क्षमायाचना करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. तर सर्वात आधी गणपतीची आरती करावी, त्यानंतर भगवान शंकरांची आरती करावी. नैवेद्यामध्ये तुम्ही जर काही गोड बनवलं असेल तर नैवेद्य अर्पण करावा, नसेल तर तुम्ही दूध साखरेचाही नैवेद्य अर्पण करू शकता. आणि हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर कायम राहावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण देवांना आगमन पुनरागमन असे बोलून सर्व पूजा उचलायची आहे. तर या पूजेमध्ये आपण जे फुलं वापरलेली आहेत किंवा खंडी जे आपल्याकडे बेलपत्र आहे, त्याचबरोबर जी आपण बेलपत्राच्या गाठी काढलेल्या आहेत किंवा कुरतडलेली तुटलेली फाटलेली बेलपत्र आहेत ती साईडला काढून ठेवलेली आहेत. हे सर्व साहित्य इतर कुठेही न टाकता तुम्ही एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये टाकून द्यावीत किंवा मग शेतामध्ये मातीमध्ये पुरून टाकली तरीही चालतील. आणि जरी तुम्ही बऱ्याच जण आता शहरामध्ये राहतात तर शेतामध्ये वगैरे आपल्याला टाकणं शक्य होत नाही, तर तुम्ही झाडाच्या बुंद्यामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा मग तुम्ही गावाकडे राहत असाल तर शेतामध्ये मातीमध्ये पुरून टाकलं तरी चालेल. किंवा मग जर तुम्हाला शक्य झालं तर वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जित करू शकता. तर वाहत्या पाण्यामध्ये हे सर्व साहित्य विसर्जित करायचं आहे. पानं, फुलं, दुर्वा हे सर्व साहित्य तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, पण पाण्याचे प्रदूषण होईल अशा काही गोष्टी तुम्ही पाण्यामध्ये अजिबात विसर्जित करू नका. किंवा मग घरातील एखाद्या आपल्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही हे सर्व साहित्य विसर्जित करू शकता. आपण पूजेमध्ये देवांना जो नैवेद्य दाखवलेला आहे, फळं वगैरे असतील, काही तुम्ही पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवला असेल तो सर्वांनी प्रसाद म्हणून वाटून खायचा आहे.
तसेच रुद्राक्षाची माळ असेल, गणपतीची मूर्ती असेल, शिवपार्वतीचा फोटो असेल तर हे सर्व साहित्य आपण आहे त्या ठिकाणी परत ठेवणार आहोत. कापड वापरलं असेल तर ते कापड तुम्ही एखाद्या गरजू लोकांनाही दान करू शकता. जर तुम्ही कलश मांडला असेल तर कलशातील पाणी घरातील झाडांना देऊ शकता. जे बेलपत्र आहे तीही तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा झाडाच्या बुंद्यामध्ये, झाडाच्या मातीमध्येही तुम्ही विसर्जित करू शकता. शिवलिंगावरती आपण जी शिवामूठ वाहिली होती ती काढून घ्यायची आहे. शिवलिंगावरील जे धान्य आहे ते आपण प्रत्येक सोमवारी आपण वेगवेगळे वापरणार आहोत. तर पूजेमधील सर्व तांदूळ एकत्र करून हे धान्य तुम्ही पक्ष्यांनाही खाऊ घालू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. पाण्यामध्ये सुद्धा बरेच जलचर राहतात, त्यामुळे तुम्ही पाण्यामध्ये जरी हे धान्य टाकलं तर त्यांना सुद्धा ते खाण्यासाठी उपयोगी पडेल. तसेच जी शिवपिंडी आहे तर ती सुद्धा तुम्ही देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. देवासाठी जे आपण हळदी कुंकू किंवा इतर साहित्य वापरलेलं आहे तर ते सुद्धा तुम्ही जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे. उत्तर पूजेच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तुम्ही ही उश-, उत्तर पूजा करायची आहे. तर ज्या दिवशी तुम्ही ही उत्तर पूजा करणार आहात, मंगळवारी तुम्ही ही उत्तर पूजा करणार आहात, तर तुम्हाला काही नियमसुद्धा पाळायचे आहेत. तर तुम्ही आंघोळ न करता कधीही पूजा करू नये किंवा उत्तर पूजासुद्धा करू नये. पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा तुम्ही कधीही शांत मनाने करावी. दुःखी किंवा संताप मनाने पूजा कधीही करू नये. या दिवसामध्ये मांसाहार करू नये. घाणेरडी किंवा मळकट कपडे घालून कधीही पूजेला बसू नये. तर हे सर्व साहित्य आहे म्हणजे चौरंग वगैरे तुम्ही पूजेसाठी मांडला असेल तो सुद्धा आपण आहे त्या जागेवरती ठेवून द्यायचा आहे. दिवा लावला होता तो देवघरामध्ये तसाच ठेवून द्यायचा आहे. तसंच दिव्याला शांत होऊ द्यायचा आहे. दिवा लगेचच आपल्याला विझवायचा नाही. आपण देवघरामध्ये हा दिवा तसाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण जे काही ग्रंथ पठण केलं असेल, शिवलीला अमृत असेल किंवा अजून तुम्ही कुठले ग्रंथ वाचले असतील तर ते व्यवस्थित गुंडाळून आहे त्या जागेवरती परत ठेवायचे आहेत. देवासाठी जे आसन म्हणून आपण कपडे वापरले होते ते सुद्धा व्यवस्थित घडी करून जागेवरती ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर चौरंग उचलून आहे त्या जागेवर ठेवून चौरंगाखालील जागेला किंवा वास्तूला नमस्कार करायचा आहे. तर या पद्धतीने आपण प्रत्येक सोमवारची पूजा मांडणार असाल तर त्याची अशी उत्तर पूजा किंवा योग्य पद्धतीने त्याची उत्तर पूजा होणे गरजेचेच आहे. जशी आपण मनोभावे पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे त्याची उत्तर पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला समजली असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.